हे आमचे पेशंट आहेत ज्यांचं ए सी एल झालेलं आहे एक महिन्या पहिले. अ, ह्यांचं लिगामेंट टिअर झालं होतं. आपण जाणून घेऊ आज एक महिन्यानंतर त्यांना कसं वाटतंय. पंडितजी, तुम्हाला अ, कसं झालं होतं? लिगामेंट कसा तुमचा तुटला होता आणि तुम्हाला काय काय वाटू लागलं होतं चालताना? तुम्हाला काय त्रास होत होता?
मला चौदा एप्रिलच्या दिवशी मी डान्स करता करता असा थोडा पायला पडलो होतो नाटीच्या साईडला.
ओके.
तर जसं पडलो होतो सर, तर म्हणजे असं उभं राहायला मला तकलीफ होत होती. म्हणजे माझा टोंगळा असा जागेवर राहत नव्हता, तर मला खूप त्रास होत होता. तर मी उद्याच्याच मॉर्निंगला नांदेडला मला जसं कळालं आणि मी मालू सरांकडे आलो. म मला सांगितलं गेलं होतं की मालू सराचं अं, चांगले डॉक्टर आहेत, त्यांच्याजवळ लिगामेंटचा चांगला ऑपरेशन करतात म्हणून. मी त्या हिशोबानं मी इथं आलतो. मला डॉक्टरांना चांगलं सजेशन दिलं. मला खूप चांगल्या तरीकेनं म्हणजे अं, एका मित्रासारखं समजून मला सांगितलं की बुवा असं असं लिगामेंट, एम आर आय पाहिला त्यांना, माझा माझा हे लिगामेंट पुरा तुटला होता आणि त्यांना मला असं सांगितलं की बुवा हा पुरा लिगामेंट तुझा तुटलेला आहे, त्याला आपण एक छोटंसं दुर्बीनद्वारे एक ऑपरेशन करून शन्या अ, त्याला आपण रिपेअर करू शकतो आणि तू एक ते दीड महिन्यामध्ये पहिल्यासारखा थोडा चालू शकतो, चांगला चालू शकतो म्हणून. तर मी ते सरांचं ऐकून क्षणा मी ते सजेशन घेतलं. आज मी मला एक जे एक ते दीड महिना होत आहे, मी माझा हा पाय आहे जे राईटचा आहे, त्याच्यात जो प्रॉब्लेम होता तो पुरा क्लिअर झाला. आता मी पहिल्यासारखा थोडा नॉर्मल चालत आहो मस्त. अजून एक एक महिना मी रनिंग पण करू शकतो असे मला डॉक्टर साहेबांना सांगितले. मी डॉक्टर साहेबांचा धन्यवाद देतो की त्यांना माझा ऑपरेशन चांगला सक्सेस केलं. खूप खूप धन्यवाद.
Thank you. अशाच आपले जर प्रॉब्लेम असतील लिगामेंटच्या तर आम्हाला अ, भेट तुम्ही करू शकता. आमच्या हॉस्पिटलचा ॲड्रेस खाली दिलेला आहे, twenty first century hospital, doctor lane, Nanded. आणि अ, ह्यासाठी ज्या मनामध्ये भीती राहतात त्याच्यासाठीच हा व्हिडिओ आम्ही अपलोड करत आहोत की पेशंट स्वतः सांगतो आहे की हा कशा प्रकारचा ऑपरेशन राहतो आणि दुर्बिणीचा राहतो. ह्याच्यामध्ये फक्त एकदम छोटे छोटे होल्स, की होल सर्जरी ही राहते आणि पूर्णपणे पेशंट बरा होतो. धन्यवाद.